बारामतीच्या इथ न किती बी भूत पाठवली तरी पण एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सारखे ऋषी त्यांना लिंबाच्या झाडावर टांगते ती जनतेला साक्षी ठेवून आजचा सा निकाल सांगतोय काय सांगायचं साहेब त्यांनी गेलेलं माहिती अपघाता आलेले आमदार इथे म्हणाले होते गेल्या वर्षी असे अपघात अनेक वेळा त्यांच्या आयुष्यात घडू दे आणि ही तर आता सुरुवात आहे आपण जर जनतेला फसवत राहिला तर जनता काय तुम्हाला दाखवते हे दिवस तुम्ही आज पाहिलेले काय सांगायचं राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे त्या बाले किल्ल्यामध्ये महावीर आठ जुलैन या ठिकाणी विजय संपादन केलाय त्या दिवशी या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना या जिल्ह्यानं भरभरून प्रेम दिलं त्या दिवशीच विधानसभेचा निकाल लागला होता या जिल्ह्यामध्ये इथनं पुढं फक्त महायुतीच राहत बाकी कुणाचीही दुकानदारी चालणार आहे विजयचं स्त्रिय कुणाला द्या सर्व स्त्री श्रेय हे राज्य सरकारला जातं आमच्या नेत्यांना जाता आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांच्या सरकारनं मागच्या अडीच वर्षात जे प्रचंड काम सामान्य जनतेसाठी केलं ते आपण पाहिलेलं आहे लाडक्या बहिणींचे जाहीर आभार अजून भरपूर काय त्यांच्यासाठी करायचे ही ते सुरुवात आहे एक निश्चितेवर निवडणूक चाललेली तर एक निश्चितता दिसते का एकनिष्ठता ही जनतेशी पाहिजे गोरगरीब सामान्यांशी पाहिजे एकनिष्ठता स्वतःच्या परिवाराशी असल्यानंतर काय परिस्थिती होती ते आजच्या निकालानं आपण पाहताय